हॅलो गाईस, हम जा रहे घूमने को. आम्ही चाललोय फिरायला. हो, दोन शूटर इकडे आहेत, म्हणजे मी आणि प्रियांका. दोन शूटर पुढे गेले ते पेट्रोल भरायला गाडीमध्ये. तर चला त्यांना भेटू, पुढे बघू कुठं चाललो, काय चाललो काहीच माहित नाही. तिथं वाटत असेल तिथं चाललेलो आहे. आमचा शूटर कसा गाडी चालवते हळूहळू. वाटते माझी तुझ्या गाडीवर बसेल काय माहिती.
नाही होणार तुला काय, नको टेन्शन घेऊ.
चलो चलो, धीरे धीरे से जाएंगे.
तुला कुछ नहीं होने दूंगा भाई मैं.
गाईस, आपलं हॉटेल आहे, नवीन हॉटेल झाले, या खायला. पाऊस पडतोय भा छोटा छोटा, थोडा, सॉरी, थोडा थोडा, छोटा छोटा नाही, थोडा थोडा.
थोडा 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 बुरबुरी बुरबुरी आहे.
बुरबुरी आहे.
हाँ, हम हम भूल जाएंगे फिर.
हम बुरबुरी में भिग- भीगते भीगते जाएंगे बुरबुर.
हाँ हाँ, बुरबुर.
हाँ, हमारे दो शूटर बहुत आगे गए.
और वो वो डायरेक्ट पेट्रोल पंप पर गए,
डायरेक्ट पेट्रोल पंप पे गए क्या? वो डायरेक्ट पेट्रोल पंप पे रुकने वाले.
पंप पे गए और पंप में गाड़ी गाड़ी में पेट्रोल भरेंगे और देहरादून जाएंगे.
हाँ, उनकी गाड़ी एक्चुअली क्या हो रही, उनकी गाड़ी बार बार बंद पड़ रही, तो इसलिए ना हम उनके पास अभी जाएंगे, उनको देखेंगे और उनको लेके फिर से कंटिन्यू करेंगे.
हाँ
ए मिले मिले, देखते क्या आगे दिखे क्या रिक्शे के पीछे?
आ, ए बहुत देर हो रे.
चल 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 चल.
चलो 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 चलो.
ओए भाई, आमची लय गाडी ताणती. वा, ए, ए, नको, तुझ्या गाडीला ब्रेक नाही.
आवा ब्रेक आएगा.
ए देखो, दो शटर मिल गए. ए हळू. ए देखो गाइस, हमारे दो शूटर देव्या ने आदित्य भाई.
ऐ,
एडॉन.
ए, ऐक ना ऐक ना ऐक ना, लोक दादा
मैंने अपने बाल बांध के रखी हूँ, गुतड़ा बहुत आता है. अभी पेट्रोल पंप पे आए हैं हम पेट्रोल भरने को. हमारे शूटर देखो, वो वहां पे गए है. अभी हम यहाँ पे से पेट्रोल भरेंगे. ए तो उल्टा कहाँ पे से ले? ए देखो हमारे शूटर, आपली गँग नाही, आपली गँग, एक शूटर, दूसरी शूटर. चलो अभी पेट्रोल भरेंगे, हाँ फिर कंटिन्यू करेंगे. चलो. येड चाळे.
थोडा बिडायची गाडी हा.
हाँ, ब्लॉग है मेरा.
<laughs> ए, पेन तू चष्मा.
आधी काय ऑर्डर?
आ बाय बाय.
आधी
हमारे दुसरे शूटर. आ हा हा, होऊन जाऊ दे.
अ भाई, अभिषेक भाऊचा घेऊन यायचा होता. हो, अभिषेक भाऊचा घेऊन यायचा होता तो मॅच.
ऊ
हा ना, भारी वाटत होता जीएनचा.
ऊ. आता एक गाडी फुल झाली, आता दुसरी गाडी फुल होती.
ऐक ना, मी काय म्हणते, त्याला पुसलं तर अजून चालू. ए, खडक वाचल्याला जाऊ.
चला.
चला.
ए, खडक वासल्याला चल म्हणती. ए, खडक वासल्याला चल म्हणायली.
मी काय दिसले
आपलं काय, आपलं गाडीला किक मारले की दूर.
टाकू नका त्या ब्लॉग मध्ये, मम्मीने मारेल.
काय जात, आम्ही चाललो खडक वासल्याला. होय, चला. लो लो, आपली गाडी लो. <laughs> पुढं पुढं पळत चालली. ए, तांबे मार तिकडं आहे. चला चला. मा ए देव, जायचं का? जायचं का? माझं कुठं काय आहे? माझी आई पिसळल ग. काहीच बराबर दिसते ना? मी आरशातून बघते मला. हे बघा त्या.
हे काय करायचं फुलदेश पांडे?
उजू आताच एक ऑगस्ट कमिंग सून. बघा, बॅनर वगैरे चालू झाले ते लावायला. आज किती तारीख आहे? अठरा तारीख एक ऑगस्ट आलाय, अठरा जुलै आज. सो इकडे एक ऑगस्ट, एक इधरच, इकडे जायचं एक ऑगस्टला. दुसरीकडे कुठं? रॅलनमध्ये जायला काय नाही, मग रॅलन लय लांब लांब नाही आता. गुलटेकडी, अं, पद्मावती आहे ते मग.
यायले मध्ये लय मजा येते मग काही म्हणजे.
हा.
लय माझ्या बाई, लय लय बाबा.
गाइस, वो दो शूटर देखो, उनको गाड़ी चलाने को नहीं आ रही. ते हळूहळू आता ते. आम्ही चाललोय बांगबुंग ओके मध्ये.
रिक्षा चालली आणि आम्ही पळी धरून तुला दाखवते.
चार टक्के धरे.
तुमच्या आता घर पे है.
हा आ, वो उनका बिझी है बाबा.
वो फोन में. बोलू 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 बोलू.
<laughs> ए, पप्पाची परी हे पुढं चष्मा बिष्मा. ए, तुम्हारा कॉल राहू दे ना दे, कट कर. चलो, केला का ते? बघ ना, फुल चष्मा बिष्मा घालून आदित्य बघ ना पोज मध्ये. तर आता आहे आम्ही तुळशी बागेच्या बॅक साईडला, सॉरी, फ्रंट बॅक अपोजिट कुठे आहे, पण तुळशी बागेच्या पशीच आहे.
आया.
<laughs>
मामू.
अहो बघा, ते आमच्या आधी आधी पुढे पुढे चाललं ते.
आता आता आपण आपण मागं राहिलो.
हा, जाऊ दे जाऊ दे, पण रस्ताच माहित नाही तिला.
तिला रस्ताच माहित.
पुढे चालली खरं.
शिवाजीनगरचा.
गाईज,
रास्ता भूल गए गाइस. हम अभी कहाँ पर है?
हम अभी संचेती हॉस्पिटल, म्हणजे शिवाजीनगर मध्येच आहे, पण थोडं लांब थोडं जवळ, कुठं आहे तेच कळत नाहीये.
संचेती हॉस्पिटल. हा.
अ बघा बघा, रेल्वेचं आहे. आता रेल्वे बघा, असंच नाही का, ह्याच्यावरून जाते बघ ब्रिज वरतून आणि त्या ब्रिजच्या खालतून रस्ता आहे.
हा हा कळलं मला तिथं म्हणले ते.
कळलं का?
हा, कळायला कळायला.
तिकडे जायचंय बाप्पा आपल्याला. काय जाता हिच्या डोक्यात आले कुठं जायचंय. आता आम्ही लय लांब आलो, कुठं काय माहिती.
आपण आहे ना फिरून आलो असं गोल गोल.
हा, कुठं गोल फिरून आलो. दुसरीकडून जायचं होतं, आम्ही दुसरीकडून आलो. आओ बघा हो.
आपण आता शिवाजीनगरलाच आहे, पण अं, त्या साईडला
हम्म मीन्स आम्ही शिवाजीनगरलाच आहे, पण एक्झॅक्ट तिथं जायचंय तिथं माहित नाही कुठं जायचंय.
हे लय ट्रॅफिक जाम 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 ट्रॅफिक जाम. फुल ताण हा, फुल ताण आहे.
हा, बघा आता किती वेळ लागल जायला?
पाच मिनिटं, पाच मिनिटं.
पाच सहा मिनिटात पोहोचेल आम्ही. त्या ज्या कामासाठी चाललो होतं ते काम एअरवाईज झालेलं आहे आमचं, पण जाऊन रील वगैरे काढू आणि मग रिटर्न घरला फिरू, मीन्स काहीतरी खाऊ परत मग घरला फिरू. आ माझा हात दुखायला लागला गाईज, मी आता बास करते, ठेवते, बाय बाय. गाईज, आमचे दोन गँग हरवली, आता त्यांची वाट बघत थांबलो आम्ही. विचार चाललाय गाडी घेऊ, घ्यायची का? घे चल, पेमेंट पेमेंट मारू लगेच.
घेऊ ना, घेऊ ना.
<laughs> वय डोकं टाकलं तर गाडी पण घेईल.
चल, ते नाही का?
<laughs> काय नाही हो, वळतच आहे सगळं. आता हे कुठे गेले? ह्यांना ना सोबत राहिले येतच नाही माहिती का. ऐज गाडी घ्यायची गाडी, लवकरच गाडी घेऊ. <laughs> हमारी मंजिल मिल गई, जहाँ पे जाने का था वहां पे.
अरे, मनपाच्या खालचं जुना बाजार असं सांग ना.
तुला कवापासून झालं जुना बाजार, मनपा, शिवाजीनगर?
जुना बाजार होते ना. हा, जुना बाजार होते ना. अजून कुठं आहे का जुना बाजार?
हा आहे कॅम्पात.
आहे कॅम्पात. तो नाना पेठचा झाला.
तो कॅम्प तो नानापेठचा झाला बाप्पा.
मग तू तिकडनं पण म्हणत होती ना. मग मी तिथून पण तुम्हाला आणि म्हणत होती शिवाजीनगर, शिवाजीनगर मध्ये पण कोणाला कशाला विचारलं?
गाडी पळव की जरा.
तिला तर ड्रायव्हर पेठ मध्ये जायचा रस्ता माहिती नाहीये.
चप्पल धडधड अटॅक केली माझी.
विचार कर.
हम अड़के हैं ट्रैफिक में, अड़के.
अडके. हम ट्रैफिक में अटके हैं.
दीड तास हो गया हमारा ट्रैफिक
अडके. छूट नहीं रहा है, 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 छूट नहीं रहा है.
सुट नहीं रहा गाइस, सुट नहीं रहा
मेकअप करके आए थे, घामे गुम हो गए हैं.
गाइस. गाना गुम हो गए गाइस.
घामे गुम हो गए भाई.
हमको पूरी पब्लिक देख ली, देख रही देखो पीछे से.
इसकी इसकी दांत की फटी देखो, उसमें से जाड़ और धूर निकलता है.
ए हवा दे. You, you.
हसा फसता डायनासोर.
कॅप्चर झालं, कॅप्चर झालं, कॅप्चर झालं. ट्रॅफिक बहुत बडी है गाइस.
आपण म्हणतो ना पुणे लय भारी आहे, पुणेकर पुणेकर, एकदा पुण्याचं ट्रॅफिक बघा येऊन. मुंबई.
आणि मुंबई म्हणतात मुंबईचा ट्रॅफिक बघा एकदम. काय खरं.
देखो घाम, देखो घाम.
घाम देखो, घाम देखो. फाइनली हम हमारे लोकेशन पे पहुंच गए. गाण्याचा पण आवाज येत. हे बघा, तिकडं कार्यक्रम चाललाय, कोणाचाही माहित नाही. हे आम्ही मागच्या टायमाला पण इथं आलेलो लोकेशनवर, माहिती असेल तुम्हाला. तर चला चला. ए देखो, ए देखो, ए चले चले चले. अ, अ. चलो गाइस, अभी हम जाते नीचे, फिर मिलते तुम्हारे को. Bye bye. त्याने अवतार घेतलेला असतं ग पोत्राजाने. चल ना, चल चल. ए बाय, पट्टे माझी लय मारतो तो डायरेक्ट. ए जा एका साईडला बस. गाईज, इकडं पोत्राजाने अवतार घेतलाय. सगळीच गँग पळत आली होती. आ बघा, तिकडं कार्यक्रम चालू आहे. ए हाय ओक, सोन्या नाना यांनी, सोन्या नाना यांनी ओक तिकडे कोयता काकू यांनी. ओय ओका ओका गाईज. ओय बाबा, गाईज, पाटणच्या पाटणच्या माय लागली. बघा गाईज, पोतराज. लवकर यायचं होतं राव जरा.
कोंबडी पण मारून टाक.
हम्म.
का करते ना असं?
असतंय. दिसला गाईज, गाईज, कोंबडी पळवले कुत्र्याने. चोर दिसला, चोर दिसला.
ए रेड आईज बिग स्माइल.
हा. इव.
आता नाही ना परत पळत येत मारायला.
नाही झालं.
अरे राव, हा ना पिक्चर.
लवकर यायचं होतं. चल तिकडं.
एवढे अडाणी का करते ते?
सांगत त्यांच्या बाहेर असतोय. ए मार.
खूप टाळ्याच ओळखी दिसल्या मला.
ओके, गाणं पण आहे. ए, ऐक की. हमारा खा के हो गए गाईस. मीन्स आता आम्ही जेवलो वगैरे, आता आम्ही चाललो घरी. अं, म्हणजे जेवलो म्हणजेच व्हाईट सॉस पास्ता खायला आलेलो. मम्मीला पण पार्सल घेतलंय. आता घरी चाललो आम्ही. माझा फोन डायरेक्ट स्विच ऑफ पडला, त्यामुळे मला मधले क्लिप्स क्लिप्स घेताच आले नाही. जाऊ द्या, चला आता घरी जाऊ, घरी गेल्यावर भेटू. गाइस, हम घर पे आके अभी हम जा रहे. अरे मी सॉरी, आता आम्ही म्हणजे मगाशी घरी येऊन सात अं, घरातून तीन वाजता निघलेलो, सात वाजता घरी पोहोचलो. आता तिथून रिटर्न आलो आलो घरी. घरी आल्यानंतर आता मी चाललो पाणीपुरी खायला. तिला खायचंय काय?
हम्म, खाणार आहे.
दाबेली, कच्ची दाबेली आम्हाला खायचंय.
हो.
मला खायची पाणीपुरी आणि मम्मीला काय खाणार? देवीने आम्हाला पार्टी देणार आहे. <laughs> देवीनेकडे खूप पैसे आले ते, त्याच्यामुळे.
माझ्याकडे पैसे नाही. नाही, माझ्याकडं आता मी तुम्हाला कसं सांगू, जेव्हा माझ्याकडे पैसे नसतात ना तेव्हा माझे तरी तरी झाले ना तेव्हा मला येते पाच आणि दहा रुपये देतात. मी तर पैसे पण देते, मग हिला का चालू का हक्क होत नाही हिने मला मागायचं.
माझ्याकडे माझ्याकडे सदा ना कदा पैसे असतात गाईज.
पण गाईज, हे आता भिकाला आहे, भिकाला.
मी कधी भिकारी नसते. कधी दाखवू का तुला?
दाखव.
बघा, कॅमेरा ऑफ झाल्यावर दाखवते.
येस. काय समजलंच नाही गाईज माझ्याकडे आता आहे, गरीबाकडे आहेत दीड हजार, तेवढेच आहे, त्याच्यापेक्षा जास्त नाही तुम्हाला.
ते पॉकेट मनी मध्ये पॉकेट मनी. तुम्ही ओळखून गेले असाल दीड एक हजार म्हणल्यावर म्हणजे बॉम्ब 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 बॉम्ब.
आहे नाही बाई.
हमारे
मग तुम्ही विचार करत असतात माझ्याकडे इतके पैसे कसे काय, तर सिंपलची गोष्ट आहे, माझ्या बायोमध्ये जावा,
आम्ही तुम्हाला लिंक दिली, लिंक वरती टॅप करा.
तिकडे लिंक दिली आणि तुम्ही तुम्हाला जी गेम आवडते त्याच्यावर बेट लावा. आता इथे इथे वीस हजाराची बेट लावली मला इथे हा, चाळीस हजार आले.
माइन्स गेम वर.
तर तुम्ही ही ट्रस्टेड पेज आहे, तुम्ही हे नक्की ट्राय करा, जावा आणि खेळा गेम तिकडून. मी तिकडूनच दीड हजार कमवले आहेत.
चला bye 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 bye.
माझ्या बायोमध्ये लिंक आहे. तुम्ही
देवेने ऑर्डर दिलेली आहे. इकडे देव देव.
रगडापुरी ना, रगडापुरी ना मला. मग शी भिकारी. मग तू काय सांगितलंय? तू काय सांगितलंय? तू काय सांगितलंय? हा डोसा.
डोसा, डोसा,
वाव, तू
फालुदा,
फालुदा पा.
पाणीपुरी प्लस फालुदा.
अच्छा गाईज, मला देवेने जबरदस्ती आली आली पाणीपुरी. मग मी फक्त पाणीपुरीच खाणार आहे, कारण का माझं इतकं पोट दुखतंय ना, इतकं पोट दुखतंय तरी मला बळबळ घेऊन आले ते. म्हणजे मम्मी आणि देवेने त्यांच्याकडनं मला ट्रिप भेटलेले. माझं खूप पोट दुखतंय. आपले हे बरगडे, बरगडीच असते ना, बरगडे कशी गाईज पावसाली लाईक घेऊन. <laughs> गाईज मी मी ब्लॉग काढते तर देवाने मला ऐको म्हणते, एकटीच बडबडते ना त्याच्यामुळे. माझी मसाला पुरी पण आली. माझ्या अजून एवढं राहिलं. मम्मीचा डोसा तिने तर खाल्ली पण भिकारीने. आता मी माझं इकडे इकडे उसणं ठेवा, उसणं उसणं ठेवा. ते ते तुला खायचं खा, मी एक एवढं खाते अक्क.
आ?
हे ही मम्मी खाईल, ही मी खाते.
काय ग, काय काय ग, काय काय?
डोसा ग, डोसा ग, डोसा ग, डोसा माझ्या फेवरेट आहे ना.
कधी स्वतःच्या पैशाचा एक रुपया तरी माहिती का आम्हाला?
तुला खायचंय का मा? काय खायचंय तुला? कर ऑर्डर. काय खायचंय?
अजून एक स्पंज डोसा सांग.
जाऊ दे, संपला त्यांचा पण स्पंज डोसा. खाते गाईज, माझ्या आधी खायली पटापटा. आता मम्मी पप्पांना फालुदा घेती. काय घेतलंय? बदाम शेक, सॉरी. कॅशर
भैया ड्राई फ्रूट्स वाले आईस्क्रीम है?
मला पण घेते का ड्रायफ्रुट्स वाला?
ड्राई फ्रूट्स वाले <laughs> आईस्क्रीम है सर पे घेऊ का? हा एक दोन.
एक तिला. गाईज मला पाणीपुरी चारलं आणि गप बसवलंय. इतका आणलाय माझ्यावर एकटा.
स्वतःकडे स्वतःकडे पैसे खायचं बाई जीवाला काय जपून ठेवायचं चिकट चाळे शी
पैसे नाही तो भिकारी हो मी. म्हणून म्हणते सबस्क्राईब करा, म्हणजे तुमच्या पैशावर मी खाते.
तसं नाही करत
सबस्क्राईब करा गाईज, काहीच सबस्क्राईब करा मला. बघा झालं पॅक. मम्माला घे की ते आईस्क्रीम. हा मम्मी ब्लॉग चालू आहे. मम्मी नाही नको म्हणू, मम्मी आठवेल माझी.
हा ड्रायफ्रूट सिंगल डबल किती का और सिंगल पंधरा.
मम्मी
मग तू कुठली सांगली?
सिंगल.
डबलच घ्यायची ना.
मला घे की ग.
मम्मी मम्मी मला पण घे ग.
हाँ
मम्मी, हिच्याकडे वीस रुपये आहेत आहेत.
अगं ते मंचुरियन मंचुरियन खायला का?
तर काय नाही, ह्याच्यातनच मारून घेते तू.
ये डबल लिया आपने?
मंचुरियन खायला पार्सल आहे.
अच्छा.
है, डबल डबल है ना वो
पार्सल दिले का?
पार्सल.
हा, किती वर?
इधर देने का है?
वो नहीं, वो आईस्क्रीम.
नहीं, रहने दो. आईस्क्रीम का बोल.
आइसक्रीम इधर है.
किती को किती वा?
गाईज, मला नाही घेतलं गाईज, जाऊ द्या.
डेढ़ सौ.
दीडशे.
डेढ़ सौ रुपये हो गया.
पन्नास रुपये.